या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की आता मधू ही मोबाईलमध्ये व्हिडिओज बघत असते, जे की डिलिव्हरीचे व्हिडिओज असतात. त्याच वेळेला आता इथे ते सगळं बघून तिला खूप घाण वाटत असते आणि तितक्यातच आता इथे ती वेगवेगळे आवाज करत असते. तितक्यात राघव येतो आणि तो म्हणतो की काय चाललंय मधू हे तुझं, हे काय असे तू ओरडतेस? त्याच वेळेला आता तो म्हणतो की हे बघ, तुझ्यासाठी मी नाश्ता आणलाय, तुझा फेवरेट ब्रेड बटर. त्याच वेळेला ती म्हणते की नको मला राहून देत, हे बघ कसं आहे. त्याच वेळेला राघव म्हणतो की हे सगळं काय पाहतेस तू? तेव्हा मधू म्हणते की राघव, हे ना सगळे डिलिव्हरीचे व्हिडिओज आहेत, किती घाण वाटते मला हे बघायला, कसं करत असतात. त्याच वेळेला आता इथे राघव म्हणतो की मधू प्लीज असं आत्तापासूनच हे सगळे व्हिडिओज तू बघू नकोस. त्याच वेळेला मधू म्हणत असते की तसं नाही रे, आता तशी पण माझी डिलिव्हरीची डेट जवळ आली ना, मला त्यामुळे खूप भीती वाटायला लागलेली आहे. त्याच वेळेला आता राघव म्हणतो की नाही मधू, तू इतक्यातच या सगळ्याचा विचार करू नकोस आणि प्लीज या सगळ्याचं तू टेन्शन घेऊ नकोस. आणि कसं आहे, सध्या तू एकदम शांत आणि हॅपी राहायला हवी आहेस, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची आता तू काळजी अजिबातच करू नकोस. मग आता इथे तो म्हणत असतो की हे बघ, मी तुझ्यासाठी ब्रेकफास्ट आणला आहे, तो करून घे. त्याच वेळेला आता इथे राघव म्हणतो की हे बघ, आता घाबरण्याची काही गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होईल, तू फक्त स्वतःची काळजी घ्यायची गरज आहे, बाकी काही नाही, बाकी एकदम पॉझिटिव्ह माइंडने राहा, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत, असं तो आता म्हणत असतो. त्याच वेळेला आता त्यानंतर राघव म्हणतो की हे बघ, तुला काही लागलं मधू तरीही मला सांग, मी आहे, सिंधू आहे, इनफॅक्ट माझ्यापेक्षा जास्त काळजी सिंधू घेते आणि हे सगळं मी सिंधूसाठीच करतोय. आणि तितक्यातच आता इथे राघव म्हणतो की हो, बाळाचा बाबा असल्यावरती इतकं तर मला करावंच लागेल. तितक्यात सिंधू येते. सिंधू म्हणते की राघव, हे घ्या, मधुताईंच्या नवीन स्ट्रिप्स आहेत औषधांच्या, ह्या त्यांना जरा खाऊन झाल्यावर वेळेवर द्या. मग आता इथे राघव म्हणतो की चालेल, देतो मी. आणि त्याच वेळेला आता इथे सिंधू ही तिच्या बाजूला बसते. मग मधू म्हणते की काय आहे ना सिंधू, प्रत्येक वेळेला असं करण्याची गरजच नाही आहे, सगळं काही व्यवस्थित होते, तू काळजी करू नकोस अगदी. त्याच वेळेला आता इथे सिंधू म्हणत असते की काय झालं मधुताई, तुम्ही एकदा चकित का झालात? त्यावेळेला आता मधू म्हणते की बाळांना लात मारते पोटातून. त्याच वेळेला आता इथे सिंधू हात लावून बघते तर तीच गोष्ट घडलेली असते. राघव हात लावतो आणि बघतो तर तो म्हणतो की खरंच बाळ लात मारतंय. मग आता इथे राघव म्हणत असतो की कदाचित ना सिंधू, बाळाला कळलेलं आहे की त्याचे आईबाबा बाजूला आलेले आहेत. आणि हे सगळं ऐकल्यानंतर सिंधू ही खुश असते, राघव देखील खुश असतो. मग आता इथे मधू विचार करत असते की हे सगळे मुद्दामच करतायत, बहुतेक माझ्यापेक्षा जास्त वेटेज या बाळाला देत आहेत, पण या सगळ्याचा आनंद कसा हिरावून घ्यायचा हे मला सगळं चांगलंच माहिती आहे. त्याच वेळेला मग आता इथे मधू विचार करू लागते की आता नववा महिना लागलेला आहे म्हटल्यावरती मला जरा काळजीच वाटते. त्याच वेळेला आता इथे लगेचच पुढे मधू म्हणायला लागते की बाळ झाल्यानंतर ते माझ्यापासून लांब जाईल ना याची मला काळजी वाटते.
तेव्हा आता राघव म्हणतो की डोंट वरी, अजिबात घाबरू नकोस, बाळाबरोबर तू कितीही वेळ घालवू शकतेस, कोणी तुला काही बोलणार नाही. त्यानंतर सिंधू आता तिच्या रूममध्ये बसलेली असते, ती जरा काळजीमध्येच असते. त्याच वेळेला राघव येतो आणि म्हणतो की सिंधू तू कसला विचार करतेस? तेव्हा सिंधू म्हणते की राघव मला जरा काळजी वाटते बाळाची. त्यावेळेला आता इथे राघवला ती सांगत असते की नववा महिना आहे, मला काळजी वाटते, कधी काही होऊ शकतं. राघव म्हणतो की सिंधू अजिबात काळजी करू नकोस, काही होणार नाही, घाबरू नकोस. आणि आता इथे राघव तिला जवळ घेतो. त्यानंतर आता इथे सिंधू ही मधूसाठी थांबलेली असते. त्याच वेळेला सगळ्या बायका या देवळात चाललेल्या असतात देवाला अभिषेक करण्यासाठी. आणि तेव्हा सिंधू म्हणते की तुम्ही जरा थांबला असतात तर बरं झालं असतं, मला असं वाटतंय ना की मधुताईंची डिलिव्हरी कधीही होऊ शकते. त्याच वेळेला मधू म्हणते की काय गरज आहे सिंधू, तुला कळतंय का आताशी नववा महिना आहे आणि इतक्यात डिलिव्हरी कशी होणार? आणि रुक्मिणी त्यांचं पण तेच म्हणणं असतं. रुक्मिणी म्हणत असते की अगं बाळा देवाला अभिषेक करणं जास्त महत्त्वाचं आहे, बाळाचं सुखरूप या जगामध्ये येणं गरजेचं आहे, म्हणूनच आम्ही आज अभिषेक करण्यासाठी देवळात चाललेलो आहोत. तेव्हा आता इथे सिंधू म्हणत असते की चालेल तुम्ही जा, मी इथे थांबते मधुताईंसाठी. तर मधू आता इरिटेट होत असते. मधू म्हणते की सिंधू तुला वाटतंय का की सगळी अक्कल तुलाच आहे, तुला मी सांगितलं ना तू जा तुझ्या कामाला, तुला का कळत नाही आहे? त्याच वेळेला आता इथे सिंधू म्हणते की जाऊन देत, मला असं वाटतंय की मी इथेच थांबावं, कारण कसल्या क्षणी काही होऊ शकतं हे आपण काहीही सांगू शकत नाही, म्हणून प्लीज मधुताई आता तुम्ही जरा शांत व्हा, कसलाही विचार करू नका आणि स्वतःला त्रास तर अजिबात करून घेऊ नका. आणि त्यानंतर आता इथे सिंधू ही टेन्शनमध्ये असते. सिंधू आता देवाजवळ जाते आणि मधू तिला सांगत असते की एक काम कर, माझ्यासाठी जरा कॉफी बनवून आण. त्याच वेळेला ती देवाला हात जोडते आणि देवाजवळ दिवा लावते. तिला वाटतच असतं की काहीतरी घडणार आहे. मग आता इथे राजश्री ही रुक्मिणीला म्हणत असते की वहिनी मला तर असं वाटतंय ना की सिंधू म्हणत होती ते योग्य आहे, बहुतेक आपण मधूबरोबर थांबायला हवं होतं, कारण आता तिला नववा महिना लागला आहे म्हणल्यावर काही होऊ शकतं. आणि कसं आहे ना, सिंधू ही बाळाची आई आहे, त्याच्यामुळे बाळाच्या बाबतीत काही घडू शकतं हे आईला आधी कळत असतं, म्हणूनच तर तिने असं म्हणाली असेल. तेव्हा आता रुक्मिणी म्हणते की हे बघ राजश्री, आपण जे काही करत आहोत ते बाळासाठीच करतोय ना, तर मग ते चांगल्या मनाने करून घेऊया. आणि आता इथे सिंधू ही मधूसाठी स्वयंपाक बनवत असते आणि तितक्यातच आता इथे ती विचार करते की मी हे सगळं विचार करत असताना नेमकं काय काय केलं पाहिजे. मग आता इथे सिंधू ही राघवला कॉल करण्याचा प्रयत्न करते, मात्र तो उचलत नाही. त्याचनंतर आता इथे जेव्हा मधू बाहेर येऊन गेम खेळत बसते तेव्हा तिच्या पोटात दुखायला लागतं. त्याच वेळेला आता सिंधूच्या नावाने ती ओरडायला लागते. मग आता सिंधू धावत धावत तिच्याकडे जाते. ती म्हणते की काय झालं मधुताई, तुम्हाला काय होतंय? मधूला ती म्हणते मधूला मला त्रास व्हायला लागतोय, खरंच मला कळत नाही काय होतंय ते, कळायला लागलं अचानक. त्याच वेळेला मग आता इथे सिंधू म्हणत असते की हो ठीक आहे, मला माहीत होतं, पण तुम्ही प्लीज त्रास करून घेऊ नका, तुम्ही शांत व्हा, अजिबात पॅनिक होऊ नका.
तर आता इथे मधू तिच्यावर आणखी चिडत असते. ती म्हणते की कशी पॅनिक नको होऊ, तुला कळतंय का मला काय त्रास होतोय ते, मला भयंकर त्रास होत आहे, मी काय करू, मला कळच कळत नाही, काहीतरी कर सिंधू, असं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला आता इथे सिंधू म्हणते की थांबा मी काकूंना फोन लावते. आता रुक्मिणीला फोन लावल्यानंतर रुक्मिणीचा फोन घरातच वाजतो, त्याच्यामुळे सिंधू म्हणते की काकूंचा फोन तर इथेच आहे. त्यानंतर मग आता ती लगेच राजश्रीला फोन लावते तर राजश्रीचा फोन पण आउट ऑफ कव्हरेज एरिया येत असतो. आणि मग त्यानंतर आता ती म्हणते की थांबा थांबा, आपल्याकडे लास्ट ऑप्शन आहे राघव सर, आपण राघव सरांना कॉल लावूया. आता राघवला कॉल लावत असताना राघवने मेसेज टाकलेला असतो की मी महत्त्वाच्या मीटिंगमध्ये आहे, नंतर बोलतो. तरीही सिंधू कॉल लावते तरी तो उचलत नसतो. मग आता सिंधूच मेसेज टाकते की राघव सर महत्त्वाचं अर्जंट काम आहे, मधुताईंना पेन होत आहे. त्याच वेळेला आता राघव पटकन कॉल लावतो आणि सिंधू म्हणते की राघव सर आम्हाला खरंच कळत नाही आहे काय करू. सिंधू म्हणायला लागते की मधुताईंच्या पोटात खूप कळ व्हायला लागली आहे आणि आता इथे ॲम्ब्युलन्स बघितली तर ॲम्ब्युलन्सला यायला अजून चाळीस मिनटं आहेत आणि बाकीचेही घरात कोणीच नाहीत, मला कळत नाही काय करू. राघव म्हणतो की थांब, मला काहीतरी विचार करू देत, आता मी पोलीस स्टेशनमधून तिथे येतो म्हणजे आपण बघूया काय करायचं ते. तेव्हा सिंधू म्हणते की नाही राघव सर, तोपर्यंत आपल्याकडे अजिबातच वेळ नाही आहे, मधुताईंना खरंच खूप त्रास व्हायला सुरुवात झाली आहे, त्यांना अतिशय पेन होत आहे. मग आता इथे राघव म्हणतो की एक काम कर सिंधू, आपली गाडीची चावी घे आणि आता गाडी घेऊन तू निघ, तू मधूला व्यवस्थित गाडीत बसव आणि मग त्यानंतर व्यवस्थित ड्राईव्ह करून हॉस्पिटलला जा. तेव्हा आता इथे राघव म्हणत असतो की निघ लवकर, वेळ नाही आहे. तेव्हा सिंधू म्हणते की नाही राघव सर, मला कार चालवून भरपूर वर्ष झालेली आहेत, मला खरंच कळत नाही आहे की काय होणार आहे ते. त्याच वेळेला आता राघवला ती म्हणते की नाही मला हे नाही करू शकत, मी ही रिस्क नाही घेऊ शकत. मग आता राघव म्हणतो की सिंधू आता हे सगळं विचार करण्याची गरज नाही, तिथे कोणीच अवेलेबल नाही आहे आणि तुलाच हा सगळा स्टँड घ्यावा लागेल आणि तू घाबरू नकोस, एकदा गाडी शिकली की माणसाला ती कधीही विसरता येत नाही, त्याच्यामुळे तू व्यवस्थित गाडी चालवू शकतेस, फक्त व्यवस्थित शांतपणे चालव, कसलाही विचार न करता आणि आता शांतपणे निघ. तरीही सिंधूला कॉन्फिडन्स होत नसतो. सिंधूला राघव म्हणतो की हे बघ सिंधू, मला माहिती आहे तू तेवढी स्ट्रॉंग अँड ब्रेव आहेस की तू व्यवस्थित गाडी चालवून मधूला हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाऊ शकतेस, म्हणूनच आता तू कसलाही न विचार करता निघ आणि व्यवस्थित निघ आणि गाडीत एकदा की बसलीस की मला व्हिडिओ कॉल कर, मग मी तुला व्यवस्थित काय ते सांगतो. आणि राघवला आता हे सगळं म्हटल्यानंतर मधू म्हणते की सिंधू काय ते पटकन कर, मला नाही सहन होत आहे. त्यावेळेला आता सिंधू म्हणते की हो मधुताई आपण निघूया. आणि सिंधू राघवला म्हणते की चालेल राघव सर, आम्ही निघत आहोत. आणि त्यानंतर अशा प्रकारे सिंधू ही निघत असते. पुढील भागात आपण पाहणार आहोत की आता इथे रस्त्यावरच मधूची डिलिव्हरी होत असते. काही बायका असतात त्या सिंधूला मदत करत असतात आणि सिंधूच आता इथे रस्त्यावर मधूची डिलिव्हरी करत असते. ती म्हणत असते की मधुताई प्लीज जरा थोडं पुश करा.
बाळ येतच आहे. त्याच वेळेला आता इथे बाळाची डिलिव्हरी झालेली असते आणि बाळ काही रडत नसतं. मग आता आजूबाजूच्या बायका म्हणतात की बाळाला नेमकं काय झालेलं आहे, ते अजिबात रडत नाही आहे. आणि त्यानंतर आता इथे सिंधू ही बाळाला घेऊन जाते आणि समोर आता इथे गणपतीचं देऊळ असतं. त्याच वेळेला ती त्या देवळाजवळ जाते आणि म्हणते की देवा प्लीज माझ्या बाळाला काही होऊन देऊ नकोस, त्याला कसलाही त्रास होऊ देऊ नकोस, मी तुझ्याकडे पाया पडते असं ती म्हणत असते. त्याच वेळेला आता गणपतीकडचं फूल खाली पडतं आणि सिंधूच्या बाळाचा आता जोरजोरात रडण्याचा आवाज येऊ लागतो आणि त्याच वेळेला ती बाळाचे आभार आणि त्याचप्रमाणे देवाचे देखील आभार मानते. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.